नमस्कार, आज मी इथे भोगीला जी भाजी बनवली होती त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मला थोडासा लेट झालेला आहे, पण काही हरकत नाही, तुम्ही ही भाजी कधीही बनवू शकता. जोपर्यंत हा हिवाळ्याचा सीझन आहे तोपर्यंत कधीही तुम्ही ही भाजी बनवू शकता. अगदी मस्त चवीची अशी ही भाजी बनते. अगदी पाण्याचा थेंबही न वापरता पूर्णपणे वाफेवर शिजवलेली एकदम छान मस्त चवीची ही भाजी आहे. तर रेसिपी नक्की बघा, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं शार्विकाज किचन डायरीमध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी एक अर्धा मिनिट छान तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी मध्यम आकाराचे चार ते पाच कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. सोबतच मी इथे एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये टाकलेला आहे. तर आपण ज्यावेळी ह्या भाज्या बनवतो, हिरव्या भाज्या बनवतो, वाटाणा किंवा वरणा जगदाळा, तर त्यावेळी टोमॅटो घालायला विसरू नका. टोमॅटो नसेल तर अगदी थोडंसं आमसूल घातलं तरी देखील चालेल, यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. आता यामध्ये आपण थोडीशी हळद पावडर देखील घातली आहे. कांदा छान सॉफ्ट मऊ झाला की यामध्ये आपण आता बाकीच्या भाज्या घालणार आहोत. तर इथे मी वांगी आणि बटाटा बारीक चिरून घेतलेले आहे. तर पाच मध्यम आकाराची छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत आणि एकच बटाटा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर यामध्ये आपण पाच, सात किंवा अकरा असे जिन्नस वापरतो. तर इथे मी सात जिन्नस घातलेले आहेत. तर इथे आता मी गाजर घातलं आहे. गाजर देखील आपण थोडंसं परतूया. तर याबरोबर आता इथे मी जगदाळा, वरणा, थोडीशी चवळी आणि वाटाणा हे देखील वापरलेलं आहे. तर तुमच्या आवडीनुसार कोणत्याही इथे भाज्या तुम्ही घेऊ शकता. तर आमच्या इथे ज्या भाज्या मुबलक प्रमाणात अवेलेबल आहेत त्या मी इथे वापरलेल्या आहेत. तर आता या सगळ्या भाज्या आपण एक दोन मिनिटं चांगल्या परतून घेऊया. छान अशा तेलामध्ये ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. गॅस इथे मी मीडियम ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने या भाज्या तेलामध्ये छान एकजीव करून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. जेव्हा भाज्या परतताना आपण कोथिंबीर घालतो त्यामुळे याची टेस्ट अजून छान लागते, त्यामुळे बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी का असेना पण तुम्ही इथे वापरा. तर आता हे सगळं पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. तर गॅस इथे मी आता थोडासा कमी केलेला आहे. तर आपण वाफेवर ही भाजी शिजवणार आहोत, त्यामुळे आपल्याला गॅस एकदम लो ठेवायचा आहे. आणि आता इथे मी झाकण ठेवून एक पाच मिनिटं याला वाफ येऊ देणार आहे.
तर आता इथे साधारण पाच मिनटं झाले, गॅस आपण इथे मीडियम केलेला आहे आणि याला छान अशी वाफ येऊ दिलेली आहे. तर आता आपण चेक करूया. तर इथे बघू शकताय छान अशी वाफ आलेली आहे. तर पुन्हा एकदा या भाज्या परतून घेऊया. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही वापरू शकता. तर आता इथे भाजीला चांगली वाफ आलेली आहे. तर आपण यामध्ये आता बाकीचे मसाले घालूया. तर इथे मी थोडे तिखट घातले आहे. तर या भाजी करताना थोडंसं आपल्याला तिखटच बनवायला लागते, त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. तर इथे मी दोन चमचे जवारी तिखट वापरला आहे. इथे हा दीड चमचा मी गोडा मसाला वापरला आहे. गोडा मसाल्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. तर आता इथे मी जो आपला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला असतो तो वापरलेला आहे. तर इथे मी मोठे चार चमचे हा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. जर तुम्हाला कोल्हापुरी पद्धतीची चटणी कशी बनवायची याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ नक्कीच घेऊन येईन. तर आता आपण इथे एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ इथे यूज करू शकता. तर आता आपल्या या तिखट मिठाची टेस्ट या भाजीमध्ये उतरण्यासाठी आपण याला झाकण लावायचं आहे आणि गॅस एकदम लो करायचा आहे आणि तीन ते चार मिनटं याला असंच ठेवायचं आहे. तर आता इथे चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय तिखट मीठ एकदम छान असं या भाजीमध्ये मुरलेलं आहे. अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर याला खूप छान टेस्ट येते. आता इथे मी सगळी भाजी पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घेतली आहे, एकजीव केली आहे. तर आता इथे आपण पाणी वापरलेलं नाही आहे. आपण लो फ्लेमवर गॅस एकदम लो ठेवून झाकण ठेवून असंच मध्ये मध्ये परतून ही भाजी चांगली शिजवून घेणार आहोत. पण तुम्हाला जर पाणी घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये शक्यतो गरम पाणीच वापरा, थंड पाणी वापरू नका. थोडं गरम पाणी ॲड केलं तरी देखील चालेल. यातल्या बाकीच्या भाज्या बऱ्यापैकी लगेच शिजतात, पण यातला जो वरणा किंवा पावटा म्हणतो तो शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण थोडंसं पाणी घालणार असाल तरी देखील चालेल. पण अशा पद्धतीने वाफेवर शिजवलेल्या भाजीची टेस्ट खूप छान लागते. तर अशाच पद्धतीने साधारण एक वीस मिनिटं मी लो फ्लेमवर ही भाजी शिजवून घेणार आहे. तर एक दोन तीन मिनिटांनी आपण मध्ये मध्ये हलवायचं आहे आणि ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे भाजी शिजलेली आहे. मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील ॲड केलेली आहे. तर इथे तुम्ही भाजीचं टेक्स्चर बघू शकता, एकदम छान परफेक्टली कुक झालेली आहे भाजी. बाजरीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी असेल याच्यासोबत ही भाजी एकदम छान लागते. तर नक्की ही भाजी तुम्ही करून बघा.
तर ही भोगीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी आपलं लाडकं चॅनल sharvika's Kitchen Diary या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर इथे मी भोगीच्या भाजीसोबत bajatichi bhakari बनवलेली आहे. एकदम छान असा बेत झाला होता, पण मला थोडासा लेट झाला रेसिपी टाकण्यासाठी, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते. पण तुम्हा सर्वांसाठी मी अशाच नवनवीन रेसिपीज नक्कीच घेऊन येईन. तर अशाच रेसिपीज पाहण्यासाठी माझ्यासोबत कनेक्टेड राहा. रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.